JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
अमेरिकन नागरिकांना डिजिटल अरेस्ट करण्याची भीती दाखवून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या खराडी येथील कॉल सेंटरचा पर्दाफाश केल्यानंतर पोलिसांनी त्या अनुषंगानं गुजरात आणि राजस्थान येथे छापे टाकले. या छाप्यांमध्ये घेतलेल्या घराच्या झडतींमध्ये पुणे पोलिसांना तीन पेनड्राईव्ह, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि कागदपत्रे मिळाले आहेत. खराडी मुंढवा रस्त्यावरील प्राईड आयकॉन या इमारतीच्या नवव्या मजल्यावर हे कॉल सेंटर सुरू होते. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेले आरोपी हे गुजरात, राजस्थान या राज्यातील असून बहुतांश कर्मचारी हे परराज्यातील आहेत. कॉल सेंटरचा मालक करण सिंग शेखावत, संजय मोरे आणि केतन हे तिघे पसार झालेत. शेखावत हा मुख्य सूत्रधार असल्याचं तपासात उघडकीस आलंय. पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथके तयार केली आहेत. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या युनिट चारच्या पथकानं रविवारी नवी मुंबईत छापे टाकले. तसेच दुसऱ्या टीमनं अहमदाबाद येथे लक्ष्मण शेखावत याच्या घराची झडती घेतली. त्यामध्ये तीन पेनड्राईव्ह मिळून आले. तसेच सर्जित सिंग शेखावत याच्या घरातून काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि कागदपत्रे जप्त केली आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.